नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब कुबल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
मगाशी बरं ट्रान्झिशन केलं.
सो आम्ही आत्ता आहोत सोलापूर रोडवर आणि आत्ता वाजलेले आहेत 11:30 रात्रीचे. आम्ही निघालो आहे तुळजापूरला जायला आणि अक्कलकोटला तिथून जाणार आहे. बट कसं आहे ना, तुळजापूरमध्ये आम्ही रूम बुक केली आता आणि जेवणाचं आम्ही घरून पुलाव वगैरे करून आणला होता. सो आता एक हॉटेल पाहिलं रोडलाच आणि तिथे थांबलो आहे आणि तिथून मग आम्ही जेवण करून मग पुढच्या प्रवासाला निघणार आहे. ऑलरेडी तुळजापूरमध्ये एक रूम बुक केली आम्ही.
तुम्हाला माहिती
कसं काय सगळं मी पुढे दाखवणारच आहे तुम्हाला. ओके, आता हॉटेल दाखवते. हॉटेलमध्ये काय आम्ही जेवण नाही घेणार आहे, फक्त आम्ही जेवायला बसलो आणि त्यांनी आम्हाला अलाव पण केलं इथे जेवायला. मी नक्कीच ते हॉटेलचं नाव सांगेन इथे.
असू दे.
ही बघा रिया, रिया हाय कर. रियाची प्रिया का प्रियाची रिया. इकडे राहुल दादा आहेत आणि तिकडे मुग्धा आहे, वेदांतला.
राहुलची प्रिया.
राहुलची प्रिया आणि प्रियाची रिया. आणि हा असा भात आणलाय आम्ही करून. उघड ग, उडायचा नाही तर. तर भात पनीर वगैरे सगळं टाकलं आणि तिकडे आहे आमची गाडी. I think Santosh कुठे वॉशरूमला वगैरे गेला असेल. आणि हे बघा, हे हॉटेल आहे,
करते का ना मला
हॉटेल पक्का अण्णा असं हॉटेल आहे. इथे सगळं नॉनव्हेज वगैरे सगळं मिळतं आणि महत्वाचं म्हणजे वॉशरूम्स खूप क्लीन आहेत. तर सोलापूर हायवेला आणि बसू दिलं ही खूप मोठी गोष्ट आहे ॲक्च्युली.
आम्हाला बसू दिलं हे चांगलं.
आणि सोलापूर हायवेलाच आहोत आम्ही आत्ता. सो येस, I think इंदापूरच्या पुढे आलोय आम्ही. आता किती वेळ लागतोय बघूया इथून जायला. चला तर आता जेवण करतो आणि मग भेटतो तुम्हाला परत.
श्लोक घे.
कांदा चिरते, दही कांदा खायचा आहे <laughs> त्यासाठी प्लेट्स वाढून घेतलेत आम्ही मस्त.
दही कांदा. हात माझा भरलाय जरा.
हे चटणी घरी बनवली आहे का? दही कांदा. रियाची स्पेशल डिश पुरणपोळी.
यांना चपात्या टाकल्या, आम्हाला पुरणपोळ्या केल्या.
काय?
काय काय काय?
राम राम.
बरोबर बरोबर, सोलापूरला आलाय.
हो, तो आईस्क्रीम बघ कसा खातोय ते बघ. सांग, मी आईस्क्रीम खातो सांग.
वेदांत, तू काय खातोयस?
Not interested.
Ice cream.
Vedu, काय खातो तू? हा
मी 0.5 घेतलं.
बघ कसं ना म्हणजे. हा हो, आम्ही तुळजापूरमध्ये खोली, आम्ही तुळजापूरमध्ये खोली
ते वन मध्ये काही येत नव्हतं तुझं कळेल. खोली कुठली घ्यायची?
खोली बुक केली.
आरक्षित केलेली आहे आणि चर्चा पण केली आम्ही त्याच्यावरती आणि मग आरक्षित केली.
चर्चा करून, चर्चा करून.
आमच्याबरोबर मुग्धा आहे. मुग्धाचं मराठी म्हणजे एकदम टॉप क्लासचं मराठी आहे तिचं.
खूप भारी आहे. अस्सल मराठी.
की तू मुग्धा आहेस का? हा मुग्धा काय करतोय? ही मुग्धा आहे.
हाय, नमस्कार.
तिचं मराठी खूप भारी आहे. आता तिच्याकडून एक एक शब्द शिकतोय आम्ही. बुकिंगला हॉटेलला तिनेच कॉल केले ना, तर खोली वगैरे चर्चा वगैरे असं.
तर हा सोलापूर हायवे आहे, हा रस्ता सोलापूरला जातो. इथे आमची गाडी आहे आणि हे इथे हॉटेल पक्का अण्णा म्हणून आहे, तर त्यांनी आम्हाला बसायची सोय केली होती. इथे आम्हाला आमचं जेवण जेवू दिलं घरून आणलेलं. म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी तर असं बघणं फार अवघड आहे, कुणी आपल्या प्रॉफिटशिवाय काही करत नाही. सो आम्ही त्यांच्याकडून मसाला पापड आणि बिस्लरीची बॉटल वगैरे घेतली. कदाचित इथे जेवण छान मिळत असावं. आणि इथे असं खेकडा वगैरे हे सगळं, मटन चिकन हे सगळं मिळतं, तर नक्की एकदा ट्राय करा. अस्सल इंदापूरची चव असं लिहिलं आहे तिथे, तर तुम्ही ट्राय करू शकता. आणि आमचं पुढचं कसं काय सगळं असणार आहे ते मी दाखवणारच आहे तुम्हाला. Okay, so stay tuned, let's go. झालं का? आईस्क्रीम खाते मी पण. कधी संपायची? आजच ना?
मम्मा.
हा, दिसली तुझी पण. तिचं काहीतरी दाखवायला गेलं की लगेच हा मम्मा. जेलसी, इनसिक्युरिटी.
हे आता एवढंच राहिलंय.
हा, राहू दे. इथे जेलसी, इथे पण सिटिंग अरेंजमेंट आहे यांची, मस्त आहे. आणि हे जे ओनर आहेत ना, आता मी त्यांना thank you म्हटलं तर ते काय म्हणाले माहिती का, की तुम्ही जरी आमच्याकडून काय ऑर्डर नसतं केलं ना तरी पण मी तुम्हाला जेवायला बसू दिलं असतं इथे म्हटले. आणि म्हणाले की मी गावाकडचा माणूस आहे म्हणे, मी असंच आहे, मी सगळ्यांना असं अलाव करतो, काही प्रॉब्लेम नाही मला असं म्हटले. नक्की कुणी येत असेल ना इकडे व्हिजिट करा, म्हणजे माणुसकी आहे या व्यक्तीकडे, अशा लोकांना नक्कीच वर आणलं पाहिजे आपण, प्रोग्रेस झाली पाहिजे अशा लोकांची, मनापासून मला असं वाटतं. इकडे यांची स्लीपर कोच करून टाकली. ए झोपा रे, गपचूप झोपा, आवाज नाही आला पाहिजे.
ऍक्च्युली ना ह्याचा एअरचा बेड असतो माहितीये का तुला?
आणि हा बघा इकडे.
तो घ्यायला पाहिजे, हवा भरायचा असतो.
हो हो हा, मग येतो ना तो. हो हो येतो तो पण, तसा पण. थांब. चप्पल.
ह्या गाडीत फार कामाला येतो तो. घेतला तिने, काढला ना.
तुळजापुरात येऊन पोहोचलोय आम्ही.
अहो, तू कशी तू चालव ना गाडी, व्हिडिओ काढेल ती.
चालवते ना मी, चालवते ना आणि काढते पण. It's okay.
एवढं स्टंट नको मारूस.
नाही, स्टंट नाही मारत मी.
ते पोलीस.
आम्ही 2:30 वाजता येऊन पोचलो इथे एका हॉटेलमध्ये. आता वाजले 4:45. दर्शनाला चाललोय लवकर लवकर, सकाळीच पहाटेच रेडी होऊन चांगलं. आणि काय आहे ना, इथे खूप गर्दी आहे, तुम्ही मागे बघू शकता. मी तुम्हाला पार्किंग दाखवते, थांबा. हे बघा, अख्खं पार्किंग फुल आहे आता सकाळी 4:45च्या टायमिंगला सुद्धा फुल पार्किंग आहे एकदम. दर्शन एक्झिक्युटिव्ह म्हणून एक हॉटेल आहे, तिथे आम्ही आमचं बुकिंग केलं होतं. ऐन वेळेस केलं होतं ॲक्च्युली, हे ऑन the way येता येतच. आणलं का?
नाही, रिंग नाही होते तिकडे तरी नाही झाली, म्हणजे रूममध्ये कुठे नाही. तर आम्ही हे कसं डॉर्मेटरीसारखं बुक केलं ज्याच्यात 6 बेड्स आहेत आणि सगळे आम्ही ॲडजस्ट झालो. तर मी दाखवते तुम्हाला आल्यानंतर. आता जरा घाईत आहे, दर्शन करायला आधी जातो पहिले. हे चप्पल घालून जायचं का काय कसं?
चप्पल घालून जाऊ, किती लांब आहे मला माहित नाही.
ठीक आहे, चला आम्ही निघालो दर्शनासाठी आणि आल्यानंतर मी तुम्हाला रूम दाखवते. अगदी मंदिराजवळच रूम आहे. आणि परत एकदा पार्किंग दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की सकाळी सकाळी म्हणजे ही गर्दी जी बघताय ना तुम्ही, हे गाड्या ह्या रात्रीच लागल्या होत्या. म्हणजे लोक ऑलरेडी आता एवढी लाईनला असणार आहेत, तिकडे आम्हाला खूप गर्दी मिळणार आहे. आता बघा इथे वाजले 4:45. सो let's go, बघूयात आता कसं काय जमतंय, कारण आम्हाला इथून येऊन पुन्हा झोपायचं आहे आणि मग अक्कलकोटला निघायचं आहे. आता मी तुम्हाला सांगेन किती वेळ दर्शनाला लागला किंवा काय, सगळं मी तुम्हाला डिटेल्स देईन. सो चला बघूया.
पण इकडेच आहे का?
दादा आहेत ना आपल्याबरोबर, दादा असल्यावर काय, दादा is a GPS. <laughs> दादा म्हणतोय का तो? ओटी घेत
दादा, मला फक्त हे एवढंच द्या, साडी, चोळी आणि हे.
साडी घेतेस तू?
राहुल, मला वाटतं तुला गजरा घे म्हटलं, रात्री टॉर्च नाही लावला, आता गजरा घे म्हटलंय मला.
That is called love.
50.
Riya झोप आली आहे नाही ना? आमची पोरं खूप शाणी आहेत पण काही म्हणा, गुणी पोरं आहेत आमची. हे बघा, कधीही उठवा कधीही उठतात झोपेतून बिचाऱ्यासारखे. मस्त.
बाळाला धर.
<laughs> काय रडत नाही, काय नाही, काहीच नाही, टेन्शन नाही आम्हाला पोरांचं.
रडते.
नाही रडत. रिया पण गुडगल आहे का? किती मस्त फ्रेश फ्रेश फुलं आहेत बघ.
येऊन जाईल.
केवढी गर्दी आहे सकाळीच दर्शनाला. पटकन व्हावं दर्शन आपलं, म्हणजे बरं आपलं टेन्शन नाही. मुलं आहेत सोबत तर त्याच्यामुळे जरा. मंदिराकडे येऊन पोहोचलोय आम्ही. किती सुंदर दिसतंय मंदिर.
दुर्गा, दुर्गा देवी, तुळजाभवानी,
तुळजाभवानी मंदिर आहे ते. येस.
तुळजाभवानी दुर्गा देवी सारखी का दिसते? आम्हा.
काय माहिती आता, मला नाही माहिती बाबा, मला नाही कळत त्यातलं काही जास्त. लोक आता इथेच झोपलीत. आता मला काही जास्त शूट करता नाही येणार इथे. ठीक आहे, हे बघा मंदिरात चाललोय आता, शूट नाही करत, कॅमेरा ठेवून देते, आल्यावर बोलते. दर्शन झालंय आमचं. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवते तुम्हाला. वा, ह्या पायऱ्या किती छान वाटतात ना.
हे बरं बनवलंय हा.
गोमुखाचं काय म्हणत होतीस तू?
गोमुखाचं पाणी आहे ग, ते मागे गेलं वाटतं.
कुठे? अच्छा, गोमुख तीर्थ आहे इकडे, लोक आंघोळ पण करतात. आम्ही पाय बुडून येतो फक्त.
हे श्लोक सावकाश चल.
घालते तू.
थांब बाबू. आम्ही घातले ऑलरेडी स्लॅब. घालून हिला घालू तर कळते ना आपण.
बस ना, ते पाहिजे. पाहिजे का?
पाहिजे का अजून?
अजून तर आम्ही सकाळी दर्शन केलं मस्त तुळजाभवानीचं आणि तुम्हाला सांगते, बरंच चाललो आम्ही इथून हॉटेलपासून एक 10-15 मिनटं चाललो, पण तिथे गेल्यावर 10 मिनिटात आमचं दर्शन झालं आणि इतकं जवळून मस्त दर्शन झालं ना, खूप भारी मस्त देवी एवढी सुंदर दिसत होती. एक्सपेक्ट नव्हतं केलं की इतकं छान दर्शन होईल. फक्त मनात होतं की दर्शन व्हायला पाहिजे. कुठेतरी वाटत होतं की लवकर सकाळी चाललं तर एखाद्याच होईल पण, बट स्टील गाड्यांची जी गर्दी मी तुम्हाला दाखवली ना व्हिडिओमध्ये, ती गर्दी पाहून मला एक वेळ एका मिनिटाला वाटलं होतं की नाही, 1-1.5 तास 2 तास तर जातीलच, पण 10 मिनिटात दर्शन, ते पण एवढं जवळून मस्त खूप सुंदर दर्शन झालं. तर तुम्ही पण कधी येणार असाल या बाजूला तर तोच टायमिंग तसाच फॉलो करा आणि या, म्हणजे बरं पडतं दर्शनाला. मुलं वगैरे असतील ना सोबत तर होऊन जातं. आता मी तुम्हाला रूम दाखवते पटकन आणि हा व्लॉग संपवतो. हे बघा, हा असा रूम होता. 1 2 3 4 5 6 असे बेड होते आणि इथे ॲज युजल माझं ब्लँकेट, माझी बेडशीट सगळं कॅरी करते मी. सो आणि हे बघा, असा रूम होता. इथे आम्ही काय केलं, 3 बेड्स अटॅच केले, कारण मग मी, प्रिया आणि आम्ही 3 मुलं आमची, आम्ही चौघं 5 जण इथे असं बरोबर झोपलो आणि 3 तास आता झोपून आम्ही निघालो. इथे मग हे दोघं संतोष आणि राहुल दादा आणि इथे मुग्धा झोपली होती. तर खूप छान असा रूम पण मिळाला आम्हाला. 2500ला, सॉरी 2200 रुपयाला हा रूम मिळाला आम्हाला. नॉन AC आहे, पण ACची तशी काही गरज नव्हती, कारण आम्ही दिवसभर तर राहणार नव्हतो. ओके, सो चला तर मग सामान आहे इथे.
आतमध्ये काय नाही ना?
आता निघतोय आम्ही आता अक्कलकोटला जायला. हॉटेल जे मी तुम्हाला दाखवलं ना ते अगदी मंदिरापासून अगदी 10 मिनिटावरच आहे. सो तुम्ही इथे येऊन आंघोळ वगैरे करून छान आराम करून मग दर्शनाला जाऊ शकता. खूप मस्त आहे. ही चावी काढायला पाहिजे होती. आणि क्लीन आहे, वॉशरूम पण क्लीन आहे, पाणी पण गरम पाण्याची सोय. आता रात्री 2:30 वाजल्यापासूनच खूप छान कडक असं गरम पाणी होतं. तर आता आम्ही निघालो अक्कलकोटला. हा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.